जे खूपच you know general जे क्लासिफिकेशन लोकांना माहिती असतं, इंट्रोवर्जन आणि एक्स्ट्रोवर्ट.
आणि एक्स्ट्रोवर्ट.
या, सो आपल्यामध्ये what I mean, what do you think की असं असतं का की एखाद्या व्यक्ती पूर्णपणे इंट्रोवर्ट आहे किंवा पूर्णपणे एक्स्ट्रोवर्ट आहे किंवा असं असू शकतं का? Or is is it a combination? Yeah.
Most of the time it is a combination, but कधी कधी कुठल्या तरी एका टाईपला toward extreme introvert certain personality ज्या असतात, काही टाईप ऑफ पर्सनॅलिटीज असतात ज्या थोड्याशा इंट्रोवर्ट त्यांचा कल असतो, म्हणजे काय म्हणतात, सोशल गॅदरिंग फारशा आवडत नाहीत, घरात एकटे राहायला आवडतं की एकटी कामं करायला आवडतात. आणि याच्या एक्झॅक्ट अपोजिट म्हणजे एक्स्ट्रोवर्ट, म्हणजे ज्यांना गॅदरिंग्स आवडतात, ग्रुप डिस्कशन्स आवडतं की असं पार्टिसिपेट करायला आवडतं, अटेन्शन आवडतं. तर जनरली आपण सगळेच या दोन्हीचा मिक्सचर असतो, पण काही काही पर्सनॅलिटीजमध्ये कुठला तरी एक ट्रेट डॉमिनेटिंग असू शकतो.
राईट. आणि अ, हे इंट्रोवर्जन असणं किंवा इंट्रोवर्ट असणं is not, what I feel is is not absolutely wrong or is not abnormal. It's it's normal. जे हळूहळू अ, कळ हळूहळू अवेअरनेस होत चालली आहे. पण तरी सुद्धा for example, as you said की अ, आपल्या एक्सपिरियन्सवरून आपली Personality फॉर्म होते. अम, तर एक पेरेंट्ससाठी will you like to add की how to you know recognize, कसं कुठल्या सिमटम्स आपण ओळखू ओळखायला पाहिजे आपल्या मुलांमध्ये आणि to understand and let it let let them be असं?
हम्म. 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 बरं, सो तर पहिली गोष्ट म्हणजे let's call it characteristic ज्याच्या ऐवजी सिम्पटम, because symptoms मग असं होतं जसं आपण लेबल केल्यासारखं होतं. सो Personality साधारण आपण म्हणतो सोळा, अठरा, वीस या वयामध्ये, सोळा ते वीस वर्षामध्ये पूर्णपणे डेव्हलप होते. आता Personality डेव्हलप होताना काय काय फॅक्टर्स मॅटर करतात?
हम्म.
पहिली गोष्ट म्हणजे basic factor is a genetic, म्हणजे आपल्या आई वडिलांकडून आपल्याकडे जे येतं, जसं आपले शारीरिक बदल येतात तसे मानसिक बदल, Personality या गोष्टी येतात.
हम्म.
दुसरी गोष्ट त्या मुलासोबत असलेले चांगले आणि वाईट लाईफ एक्सपिरियन्सेस. आता हे सगळं मिळून साधारण ती Personality बनव बनते साधारण वयाच्या सतरा वर्षी, अठरा वर्षी, बरं.
हम्म. हम्म.
आता आपल्याकडे सायंटिफिक टूल्स अवेलेबल आहेत, जे टूल्स आपल्याला सांगू शकतात त्या मुलाची Personality काय आहे. आता पर्सनॅलिटीमुळे काय फायदा होऊ शकतो? मी जनरली म्हणते, जेव्हा लोक Personality टेस्टिंगसाठी येतात, आयदर ते रिकमेंड करतात किंवा ते इंटरेस्टेड असतात, तर तीन स्टेजमध्ये आपल्याला उपयोगी पडू शकतं. First is a development, distress आणि डिसऑर्डर. तर डेव्हलपमेंट स्टेज म्हणजे काय? उदाहरणार्थ मी रोज व्यायाम करते किंवा मी चांगलं हेल्दी खाते, हे आता हे डेव्हलपमेंट स्टेजमध्ये. आणि हे कशासाठी आहे का? तर मला कुठला लाईफस्टाईल डिसऑर्डर होऊ नये.
सो डेव्हलपमेंट स्टेजला म्हणजे अगदी टीनेजर म्हणा किंवा अडोलसनमध्ये मुलांच्या पर्सनॅलिटीबद्दल कळलं with the test, not only मला असं वाटतं माझा मुलगा करतो किंवा तो कोणतरी असं बोललो तो तसा असेल.
बरोबर. हं.
आपण पटकन म्हणतो की तो रागीटच आहे किंवा तो सारखा भीतो. त्याच्यापेक्षा सायंटिफिक एव्हिडन्स बेसने आपण हे करून घेतलं तर डेव्हलपमेंट स्टेजलाच आपण त्या मुलाला मदत करू शकतो की त्याच्यामुळे ॲक्सेप्टन्स अबाउट Personality also काय चेंजेस गरजेचे आहेत ते कळू शकतो. सो आपण डिस्ट्रेस आणि पर्यायाने डिसऑर्डर कॅटेगरी मेंटल हेल्थमध्ये अवॉइड करू शकतो.